आज आपल्या आशाताई बुचके मॅडमचा वाढदिवस याकरिता आपण जमलेले सर्व त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व तालुक्यातील त्यांचे स्नेही आणि त्याचसोबत या स्टेजवर बसलेले सर्व महत्त्वाचे मंडळी, आपण साहेबांचं स्पेशल त्यांच्यावर फार मोठं प्रेम आहे. बरेच वर्षापासून त्या जरी शिवसेनेमध्ये होत्या तरी गडकरी साहेबांचं नाव आमच्यासमोर त्या घेत होत्या आणि त्यांनी भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडून हा फार मोठं चांगलं काम केलं. याच्यात नक्कीच त्यांचं फ्युचर गोल्डन आहे आणि आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. आणि बुचके मॅडमला आपल्या junnar तालुक्यातील सर्व नागरिकांतर्फे, doctor Kathe diagnostic centre, doctor Penki आणि आमच्या सर्व मित्रमंडळीतर्फे मॅडम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. Thank you very much.